सध्या उत्तर भारतामध्ये बर्फाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावलं वळू लागली आहेत आणि सर्व पर्यटन स्थळांवर पर्यटकांनी गर्दी केली आहे. एवढंच नाही तर प्रत्येक ठिकाणी बर्फवृष्टीचा आनंद लुटताना सुद्धा ते दिसत आहेत. पाहूया.
हा स्वर्ग नाहीये, तर हा आहे समृद्धतेनं नटलेला आपला भारत देश. सध्या कडाक्याच्या थंडीत काश्मीरमध्ये स्वर्ग अवतरला की काय असा भास होतोय. हे आम्ही नाही तर हे दृश्यच सांगून जात आहे. सलगच्या सुट्ट्या आणि लग्नसराईचा सीझन असल्यानं पर्यटकांनी काश्मीरसह उत्तर भारतातही गर्दी केली आहे. उत्तर काश्मीरच्या बारामुल्ला आणि आसपासच्या परिसरात पारा खाली गेलाय. झाडांच्या पानांवर साचलेला हा बर्फ हा या वातावरणाची साक्ष देऊन जातोय. तसंच आलेल्या पर्यटकांनाही बर्फवृष्टी आनंदाची एक पर्वणीच देऊन जाते. तर तिकडे हिमाचल प्रदेशच्या डलहौसीमध्ये या थंडीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. कुडकुडणाऱ्या थंडीतही पर्यटकांच्या उत्साहात कसलीच कमतरता जाणवत नसल्याचं चित्र आहे. आलेले पर्यटक पैसे वसूल करून परत माघारीही जात आहेत. उत्तराखंडच्या चक्रातामध्ये या हंगामातील दुसरी बर्फवृष्टी झाल्याची पाहायला मिळते. बर्फवृष्टी झाल्यानं पर्यटकांची पावलं पर्यटन स्थळांकडे वळू लागली आहे. त्यामुळे स्थानिक हॉटेल व्यावसायिक आणि बागायतदारही खुश आहेत. पर्यटकांसाठी जरी ही बर्फवृष्टी हवी हवीशी वाटत असली तरी मनालीमध्ये मात्र याच बर्फवृष्टीचा वाहतुकीवर परिणाम झाल्याचं चित्र आहे. रस्त्यांवर बर्फ साचल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरतही करावी लागते. तर तिकडे भगवान शंकराचं पवित्र स्थान मानलं जाणाऱ्या केदारनाथमध्येही केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी नेहमीच भाविक गर्दी करत असतात. मात्र बर्फवृष्टीमुळे मंदिर परिसरात बर्फाची चादर पसरली आहे. तर तिकडे शिमल्यातही हलक्या पडणाऱ्या बर्फानं अनेक पर्यटकांची मनं सुखावली आहे. संपूर्ण शहरात बर्फाची चादर पसरली आहे. तर तिकडे जोशीमठमध्ये सगळीकडेच बर्फच बर्फ पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी हलका पाऊस पडल्यानं थंडी आणि पाऊस असा नागरिकांना दुहेरी अनुभव पाहायला मिळतोय. तसंच हिमाचलच्या लाहोलमध्ये बर्फवृष्टीचा पर्यटकांनी आनंद लुटला. अहो शेवटी काय, आपल्याच देशात इतकं सगळं काही असताना मग आपण दुसऱ्या देशात का बरं जायचं? अहो मग विचार कसला करताय? भरा बॅगा आणि जा मस्त बर्फाचा आनंद लुटायला. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.